नमस्कार. अंजलीने राकेशला फोन केलेला असतो. त्यावेळेला राकेश अंजलीचा फोन उचलतो आणि बोलतो, बोला ना राणी सरकार. अहो असा मधीच तुम्ही फोन केला. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अहो कुठे आहात तुम्ही, सांगा ना मला कुठे आहात तुम्ही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय झालंय राणी सरकार, तुम्ही अशा घाई गडबडीत मला का बोलावताय? राणी सरकार जे काही असेल ते स्पष्ट बोला बघू. तेव्हा मात्र अंजली मोठ्याने बोलते, अहो अहो बँकेची माणसं घरात आलेत, अहो काहीतरी अफरातफर झाले, तुम्ही लवकरात लवकर इथे या, नाहीतर खूप मोठा घोटाळा होईल. हे ऐकताच राकेश हादरतो आणि म्हणतो, काय बँकेची माणसं आलेत? पण बँकेची माणसं आपल्या इथे का आलेत मला सांगाल का? तेव्हा लगेच अंजली बोलते, मला नाही माहिती, तुम्ही लवकरात लवकर या. आणि तेवढ्यात राकेशचा फोन अंजलीने ठेवलेला असतो. त्यावेळेला मात्र अंजली खूपच चिडलेली असते. इकडे अर्णव त्याच्या मामाला बोलत असतो, मामा काही झालं तरी त्या राकेशला मला सोडायचं नाही, मला त्याला माझ्या ताईच्या आयुष्यातून कायमचं हद्दपार करायचं आहे, माझ्या ताईसमोर त्याचं सत्य आणायचं आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. हे ऐकताच लगेच मामा बोलतो, अर्णव तू काळजी करू नकोस, आपण सगळं काही नीट करू. अर्णव तू कशाला काळजी करतोस, मी आहे ना, मी सर्व काही बघेनच, तू काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात राकेश घाई गडबडीत घरात येतो आणि म्हणतो, राणी सरकार, राणी सरकार, अहो काय झालं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, लाज नाही वाटत विचारताना? अहो बँकेत अफरातफर केली तुम्ही, मुद्दामून तुम्ही सगळे पैशाची वाट लावली. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काही काय बोलतोस अर्णव? अर्णव तू माझ्यावरती असा आरोपच कसा काय करू शकतोस? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, पुरे, मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. मुळात तू कसा काय असा वागू शकतोस? खरं सांगायचं तर जरा तरी विचार केला पाहिजे. मुळात तुझं वागणं कसं आहे तुला कळतंय का? तेव्हा मात्र अंजली बोलते, अर्णव अर्णव अरे काय बोलतोयस तू? तू यांच्यावरती सरळ सरळ आरोप का करतोयस? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई तुला तर माहितीच आहे ना, बँकेची अकाउंटची कामं जिजूंकडेच होती, त्यामुळे त्यांनाच माहिती असणार. आणि खरं सांगायचं तर ताई तुला आत्तासुद्धा या माणसावरती विश्वास ठेवायचा आहे का? तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव अरे काय चाललंय तुझं? अर्णव अरे तू असा कसा काय बोलू शकतोस? अरे कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा हा माझा नवरा आहे आणि तू माझ्या नवऱ्याबद्दल एवढं सगळं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं. खरं सांगायचं तर ताई, तुझ्या समोर या माणसाचा खरा चेहरा मला आणायचाच होता, पण काय करणार ताई, माझ्याकडे पुरावे नव्हते, पण आता मात्र माझ्याकडे पुरावे आहेत. तेव्हा अंजली बोलते, अर्णव अरे तू काय वागतोयस कळतंय का तुला? अर्णव अरे जरा विचार कर. अर्णव खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडचिड करत असतो. शेवटी अर्णव मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, या विषयावर मला वाद घालायचाच नाहीये. हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर या माणसाला इथल्या इथे तुडवावंसं वाटतंय, या माणसाच्या झिंजा उपटत त्याला पोलिसांच्या ताब्यात द्यावंसं वाटतंय. तेव्हा मात्र राकेश रडत गयावया करत असतो, अर्णव अरे असं का करतोस? अर्णव तुझा काहीतरी गैरसमज झालाय रे. अर्णव प्लीज एवढा गैरसमज करू नकोस. अर्णव तू एवढा गैरसमज का करतोयस? अर्णव प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. तेव्हा मात्र अंजली बोलते, अर्णव पुरे, अर्णव तू असं कसा काय आरोप करू शकतोस? तेवढ्यात मात्र अंजली अर्णववरती हात उचलणार. तेवढ्यात मामा येऊन अंजलीचा हात धरतो आणि म्हणतो, अंजली थांब. अंजली तुझा नवरा तुला साधा दिसतो तसा नाहीये. अंजली तुझा नवरा एक नंबरचा खोटारडा आहे, कारस्थानी आहे. इतके वर्ष तुला तर फसवत आलाच, पण अर्णवशी सुद्धा खोटेपणा करत आलाय. अंजली तुला माहिती तरी आहे का तुझा नवरा कसा वागतोय तो? अगं जरा विचार कर, मी का खोटं बोलेन? अंजली मला खोटं बोलून काहीच मिळणार नाही आणि मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती अंजली. अंजली तुला राग येत असेल मान्य आहे, पण प्लीज जरा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अंजलीला खूपच राग येतो. अंजली खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, हा विषय मला ताणायचा नाही आहे आणि खरं सांगायचं तर या विषयावर मला बोलायचं नाही.
तेव्हा मात्र अंजली खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, कितीही काही झालं तरीसुद्धा मला हा विषय वाढवायचा नाही म्हणजे नाही. अर्णव, तू लवकरात लवकर यांची माफी माग. तेव्हा अर्णव बोलतो, ताई बस, डोळ्यावर जी झापड बांधलीस ना ती झापड काढून टाक आणि खरं सांगायचं तर प्लीज हा विषय आता ताणू नकोस, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणताच वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर पुरे होईल. खरंच मला या विषयाचा कंटाळा आलाय, कंटाळा. तेव्हा मात्र अर्णव काहीच बोलत नाही. अर्णव गप्प असतो. शेवटी अर्णव मोठ्याने बोलतो, ताई मी शेवटचं तुला सांगतो, या माणसावरती विश्वास ठेवू नकोस, हा माणूस विश्वासघातकी आहे. ताई माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अंजली बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवू मी तुझ्यावरती विश्वास, तूच सांग ना. अर्णव, तू जे काही करतोयस ते चुकीचं करतोयस. तेव्हा मात्र मामा बोलतो, पुरे, तुला पुरावा पाहिजे ना अंजली. आणि लगेच अर्णव राकेश आणि ईश्वरीचा फोटो अंजलीला दाखवतात. अंजलीचे डोळे उघडतात. अंजली म्हणते, हे सर्व काय आहे? तेव्हा मात्र अंजली उलट्या हाताची सनसनीत कानाखाली राकेशच्या लगावते आणि राकेशला चांगलीच तुडवते. ती राकेशला बोलते, मी तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र राकेश घाबरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी राकेशची रवानगी जेलमध्ये होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.